नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आपलं प्रकरण चाललंय सोळावं, माया कौ अंग. भाग आपण ऐकणार आहोत एकशे अडतीसावा. आपण दोहे घेणार आहोत बावीस ते चोवीस. प्रथम आपण बावीसावा दोहा ऐकूयात.
नलनी सायर घर किया दौलागे बहुतेणी, जलही माही जली मुई पूरब जन्म लिखेणी. नलनी सायर घर किया दौलागे बहुतेणी, जलही माही जली मुई पूरब जन्म लिखेणी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. दव, दव म्हणजे दाव दावाग्नी. सायर, सायर म्हणजे सागर. बहुतेणी खूप. लिखेणी लेख. मुई मृत्यू पावली. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कमलिनीनी समुद्रात घर केलं, तिथेही मोठी आग लागली, त्यामुळे ती कमलिनी पाण्यातही जळून गेली. हा तर पूर्वजन्मीचाच लेख होता. म्हणजे जीवाने भवसागरात निवास केला तेव्हा संसारातील सुखाने सुद्धा त्याला मृत्यूच प्राप्त होणार. कमलिनी, कमलिनी म्हणजे आत्मारूपी कमलिनी. तिने समुद्रात म्हणजे भवसागरात घर केलं. घर हे सुरक्षितपणे राहण्याचं ठिकाण आहे, परंतु समुद्रात जरी शीतल करणारं पाणी असलं तरी तिथेही वडवाग्नीही घर करून असतोच. तसंच हा भवसागर जरी सुखदायक वाटत असला तरी तिथेही दुःखरूपी वडवाग्नी असतोच. तिथेही सात्विक, राजस आणि तामस हे मायेचे त्रिविध ताप त्याला जाळीत असतातच. त्यामुळे तिथेही जीव सुरक्षितपणे राहतच नाही. अनेक दुःखांनी तो होरपळून जात निघतो. आणि मग आत्मारूपी कमलिनीला जळात घर करण्याचं कारण काय आहे? जळात म्हणजे पाण्यात. तर कबीर सांगतात की हा पूर्वजन्मीचा लेख होता. पूर्वजन्मातील फळं भोगण्यासाठी आत्म्याला या भवसागरात जन्म घ्यावा लागतो. आता आपण ऐकूयात या दोह्यावरचीच मराठी साखी.
समुद्रामध्ये घर कमळाचे तेथेही ते जळत, जळात राहुनी जळात मरते पूर्वजन्मीचे फलित.
समुद्रामध्ये घर कमळाचे, तेथेही ते जळत. जळात राहुनी जळात मरते, पूर्वजन्मीचे फलित.
पुढचा म्हणजे तेविसावा दोहा ऐकूयात.
कबीर गुण की बादली, की तीतर बनी छाही. बाहरी रहते उबरे, भीगे मंदिर माही. कबीर गुण की बादली, की तीतर बनी छाही. बाहरी रहते उबरे, भीगे मंदिर माही.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. गुण म्हणजे त्रिगुण, तीतर होला किंवा कवडा पक्षी, छाह म्हणजे सावली. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की माया म्हणजे सत्व, रज आणि तम या तीन गुणांचा मेघ आहे आणि त्यांचा रंग कवड्या पक्षाच्या पंखासारखा आकर्षक आहे. परंतु त्या त्रिगुणांच्या सावलीच्या बाहेर राहिलं तर उद्धार होतो, नाहीतर नाहीतर त्या मेघाच्या सावलीत भिजायलाच होतं. कबीरांची कल्पनाशक्तीच अफाट आहे बघा. त्यांनी त्रिगुणांना मेघ म्हटलेलं आहे आणि त्याच्या रंगाला कवड्या पक्षाच्या पक्ष पंखाची ठिकाणी कल्पिलेला आहे. दिसायला हा त्रिगुण मेघ आकर्षक दिसतो. मनुष्य त्याच्या सावलीतून बाहेर यायची इच्छा करतच नाही. मग त्या मेघांच्या सावलीत सुरक्षित कसं राहता येईल? अंग तर भिजून जाणारच. सुरक्षित कोरडं राहायचं जर असेल तर त्या मेघाच्या सावलीतून बाहेरच आलं पाहिजे. एरवी सावलीच्या आडोशाला उभं राहिलं तर उन्हाच्या त्रासापासून संरक्षण होतं. परंतु हे सावली आहे त्रिगुण मेघांची, त्यामुळे सावलीत थांबून सुद्धा रक्षण होत नाही असं कबीरांनी विरोधाभासाने सांगितलेलं आहे. थोडक्यात म्हणजे माया आपल्या त्रिगुणांनी जीवाला आकर्षित करते, परंतु त्यामुळे जीवाला त्रासच भोगायला लागतो. तेव्हा या मायेच्या सावलीतून बाहेर पडलं पाहिजे. आता आपण ऐकूयात या दोह्यावरची मराठी साखी.
तीतर पंखा समही सुंदर, त्रिगुण मेघ छाया. छाया सोडता तरुण जाशील, छाये जाळे माया.
तीतर पंखा समही सुंदर, त्रिगुण मेघ छाया. छाया सोडता तरुण जाशील, छाये जाळी माया.
पुढचा दोहा ऐकूयात चोवीसावा.
कबीर माया मोह की भई अंधारी लोई, जो सूते ते मुसीलिए, रहे बसत कुरोई. कबीर माया मोह की भई अंधारी लोई, जो सूते ते मुसिलिए, रहे बसत कुरोई.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. लोई, लोई म्हणजे लोचन. सुते, सुते म्हणजे झोपले. मुसिलिये म्हणजे ठकवले गेले. बसत म्हणजे सारतत्व, परमात्म वस्तू. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की जीवाच्या डोळ्यावर माया मोहरूपी अंधकार पसरलेला आहे. जे या अंध अज्ञानांधकारात झोपून राहतात ते माया मोहाकडून ठकवले जातात आणि मग मग ज्ञानप्राप्तीसाठी रडत राहतात. माया मोहावर कबीरांनी अंधाराचं रूपक केलेलं आहे. जीवाचं लक्ष आहे परमात्मा, पण या माया मोहाच्या अंधारामुळे परमात्मपथ दृष्टीस पडत नाही. माया मोहात गुरफटून जीव आपलं लक्ष विसरून जातो. नरदेह मिळून सुद्धा परमात्मा प्राप्तीसाठी प्रयत्न करत नाही आणि अंततः पश्चाताप करण्याचीच वेळ येते. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूया आणि या साखीबरोबरच आजचा आपला भाग एकशे अडतीसावा इथे संपवूयात.
माया मोहाने हा पसरला, नेत्रांपुढे अंधार. झोपले ते गेले ठकुनी, हातची मुक्ती पसार. माया मोहाने हा पसरला, नेत्रांपुढे अंधार. झोपले ते गेले ठकुनी, हातची मुक्ती पसार.